नमस्कार, मी सागर. सध्या गाजत असलेल्या हनी ट्रॅप प्रकरणाच्या निमित्तानं महाराष्ट्राचं राजकारण ढवळून निघालंय. कारण काँग्रेसचे नेते नाना पटोले यांनी विधानसभेत असा आरोप केलाय की महाराष्ट्रातले मंत्री, मोठे अधिकारी हे सगळे हनी ट्रॅपमध्ये अडकले आहेत. शिवाय ठाणे, नाशिक, मुंबई ही हनी ट्रॅपचे केंद्र बनली आहेत आणि त्यांच्याकडे पेन ड्राईव्ह आहे आणि सरकारचं मत असेल तर ती पेन ड्राईव्ह ते दाखवू शकतात, असंही नाना पटोले विधानसभेत म्हणाले. हनी ट्रॅपच्या या बॉम्बगोळ्यानं राजकीय आणि प्रशासकीय यंत्रणा हादरून गेली आहे. महाराष्ट्रातील तब्बल बहात्तर वरिष्ठ अधिकारी आणि आजी माजी मंत्री हनी ट्रॅपमध्ये अडकले आहेत. हे स्पष्टपणानं विधानसभेत मांडल्याने या विषयाचं गांभीर्य अधिक वाढलंय आणि हा आरोप राजकीय सभेत किंवा राजकीय पक्षाच्या व्यासपीठावर नाही, तर तो थेट विधानसभेत झाल्यानं राजकीय वातावरण ढवळून निघालंय. पण हनी ट्रॅप म्हणजे नक्की काय प्रकरण आहे, ते कसं काम करतं, त्यात कोणाला कसं फसवलं जातं, त्यात फसलेल्या व्यक्तीकडून काय काम काढून घेतलं जातं, राज्यात आणि देशाच्या दृष्टीने हे प्रकरण किती धोकादायक आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. चला तर मग आपण ही गुंतागुंत उलगडून पाहूया, पुराव्यांसह आणि आजच्या वास्तव्यासह. त्यासोबतच याची मुळं इतिहासात कुठे सापडतात याचा देखील आढावा आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. पहिल्यांदा हनी ट्रॅप म्हणजे नक्की काय हे आपण समजून घेऊ. हनी ट्रॅप या शब्दातच याचा अर्थ लपला आहे. हनी म्हणजे मध आणि ट्रॅप म्हणजे सापळा. मधाचा गोडवा दाखवून सापळ्यात किंवा जाळ्यात ओढणे हा त्याचा साधा सरळ अर्थ. पण हीच व्याख्या जर मानवी नात्यात रूपांतर झाली तर ती अशी की एखाद्याला आपल्या भावनिक गुंतागुंतीत अडकून त्याला आपल्या मनासारखं वागायला भाग पाडणं म्हणजे हनी ट्रॅप असं म्हणता येईल. पण हे जेव्हा राजकीय किंवा अधिकारांच्या पातळीवर हा विषय होतो तेव्हा तो उलगडून सांगताना असं होईल की एखादी आकर्षक व्यक्ती, विशेषतः महिला, एखाद्या अधिकाऱ्याशी जवळीक साधते, भावनिक किंवा लैंगिक संबंध निर्माण करते आणि नंतर त्या नात्याचा वापर करत त्याला ब्लॅकमेल करते, त्याच्याकडून गुप्त माहिती काढून घेते, त्याचा आर्थिक फायदा करून घेते, राजकीय नियंत्रण मिळवते, तेव्हा ती व्यक्ती हनी ट्रॅपची शिकार झाली असं म्हणता येईल. पण ही घटना इतर कोणासोबत घडली नाही, तर थेट राजकीय प्रशासकीय पातळीवरील मंडळींना हनी ट्रॅपमध्ये अडकवलं गेलं आहे. त्याचे गंभीर परिणाम हे फक्त त्या व्यक्तीला ब्लॅकमेल करण्यापुरते मर्यादित राहत नाही, तर ते ज्या पदावर बसले आहेत त्यामुळे त्यांच्याकडे सरकारची गुप्त माहिती जी राज्याच्या दृष्टीने महत्त्वाची असते ती जर कोणीतरी मिळवली, राज्याला काही प्रमाणात धोका निर्माण होऊ शकतो. म्हणून वैयक्तिक हनी ट्रॅप आणि राजकीय नेत्यांचा हनी ट्रॅपमध्ये अडकणं यात फरक आहे आणि यामुळे या घटनेचं गांभीर्य अधिक वाढतं.
महाराष्ट्रातील सर्व प्रशासकीय यंत्रणा संशयाच्या भोवऱ्यात अडकल्या आहेत. आता पाहूया हे प्रकरण समोर कसं आलं. दोन हजार पंचवीसच्या मे जून महिन्यात ठाणे गुन्हे शाखेकडे तीन गंभीर तक्रारी आल्या. त्या तक्रारींमध्ये नाशिक, पुणे, नवी मुंबई आणि ठाण्यातील वरिष्ठ अधिकारी, सनदी अधिकारी, पोलीस अधिकारी आणि काही आजी माजी मंत्र्यांची नावे असल्याचं समोर आलं. त्यात हे स्पष्ट होऊ लागलं होतं की त्या व्यक्तींचे व्हिडिओ हनी ट्रॅपच्या माध्यमातून तयार करण्यात आले होते आणि मग त्यांना ब्लॅकमेल करून लाखोंच्या खंडणीची मागणी झाली. एका अधिकाऱ्याकडे तर तीन कोटींची मागणी झाली. त्याने आत्महत्येचा प्रयत्न केला. त्यामुळे हे प्रकरण जीवाशी बेतलंय म्हटल्यावर त्या अधिकाऱ्याच्या पत्नीने व्हिडिओसह पोलीस तक्रार दाखल केली. त्यात अधिक धक्कादायक बाब म्हणजे या प्रकरणाचा मास्टर माइंड नाशिकचा असून तो एक मोठ्या राजकीय पक्षाचा माजी पदाधिकारी आहे हे उघड झालंय. हे सर्व एका पंचतारांकित हॉटेलमध्ये शूट करण्यात आलं आणि आजपर्यंत ही चौकशी गोपनीय ठेवण्यात आलेली आहे. विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात या प्रकरणाची चर्चा रंगली. विरोधकांनी सरकारवर निशाणा साधला. नाना पटोले म्हणाले, गोपनीय कागदपत्रे बाहेर जात आहेत. जितेंद्र आव्हाड म्हणाले, अशा गुन्हेगारांना फाशी झाली पाहिजे. सरकार मात्र म्हणतंय चौकशी सुरू आहे, पण सगळं अत्यंत गोपनीय पद्धतीनं. या प्रकरणामुळे सत्ताधाऱ्यांनाही धडकी भरली आहे, कारण अनेक मोठ्या अधिकाऱ्यांची नावे सतत चर्चेत आहेत. भारत आणि जागतिक हनी ट्रॅप. हनी ट्रॅपच्या या प्रकरणाच्या निमित्तानं राज्यभर चर्चा सुरू झाली आहे, पण हनी ट्रॅपचं प्रकरण आता सुरू झालंय का, तर असं नाही. अशा घटना इतिहासात अनेक घडल्या आहेत. चला तर मग पाहूया इतिहासात अशी प्रकरणे कुठली आणि कधी झाली ते. पुरातन काळापासून अगदी आजच्या आधुनिक काळापर्यंत महिलांचा वापर हा हेरगिरी, राजकीय हेतू साध्य करण्यासाठी हनी ट्रॅप म्हणून करण्यात आला आहे. पुराणातील अप्सरा, पहिल्या महायुद्धातील माताहारी, शीत युद्धातील के जी बी महिला एजंट्स आणि सिक्कीमच्या राजाला प्रेमाच्या जाळ्यात अडकवणारी महिला. त्याशिवाय भारतात चाणक्याच्या काळात वीस कन्या शत्रुगटात पाठवल्या जात असत. अशा प्रकारे अगदी पुराणातल्या कथा असो की आधुनिक काळ असो, महिलांचा वापर राजकीय, आर्थिक आणि संरक्षणाच्या संबंधित गुप्त माहिती मिळवण्यासाठी अनेकदा केला जातो. अलीकडेच पुण्यात डी आर डी ओमध्ये वरिष्ठ पदावर असलेले डॉक्टर प्रदीप कुरुलकर यालाही पाकिस्तानी गुप्तहेराने महिलांच्या प्रोफाईलवरून हनी ट्रॅपमध्ये अडकवल्याचा संशय आहे. एटीएसने त्यांना अटक केली असून या घटनेने संपूर्ण देशाचा संरक्षण विभाग हादरलाय. आपल्या देशाची कुठलीही संवेदनशील माहिती बाहेर गेली आहे याचा तपास सुरू आहे. कुरुलकरच्या आधी देखील भारतीय अधिकाऱ्यांना हनी ट्रॅपमध्ये अडकून अनेक प्रयत्न इतिहासात झाले आहेत. इंटरनेट आणि सोशल मीडियाच्या युगात हा धोका अधिक वाढत चालला आहे. आजच्या काळात इंटरनेट, सोशल मीडिया आणि डिजिटल संवादामुळे अशा घटनांची संख्या आणि त्यांची तीव्रता वाढत आहे. हनी ट्रॅपची जगभरात चर्चा झालेली उदाहरणादाखल काही प्रकरणे पाहूया. त्यामध्ये पहिल्या महायुद्धात माताहरी हिने फ्रेंच अधिकाऱ्याला आपल्या जाळ्यात अडकून त्या देशाची गुप्त माहिती जर्मनीला दिली. भारतात प्रदीप कुरुलकरने पाकिस्तानला गुप्त माहिती दिली, तर माधुरी गुप्ताने परराष्ट्र सेवेत असताना आय एसला माहिती पुरवली. हनी ट्रॅपचं आता स्वरूप बदलू लागलंय. सोशल मीडियाच्या आधारानं आता हनी ट्रॅप केलं जातंय. त्यामुळे दोन हजार एकोणीसमध्ये लष्कराने एकोणनव्वद ॲप्स हटवायला सांगितलं होतं. हनी ट्रॅप हे केवळ लैंगिक संबंध नसतात, ते हेरगिरी, ब्लॅकमेलिंग आणि माहिती युद्धाचं आधुनिक स्वरूप आहे. आता समजून घेऊयात याचे सामाजिक परिणाम काय होतात. सामाजिक विश्वासाची हानी होते. समाजात लोक एकमेकांवर विश्वास ठेवायला हळूहळू कमी करत आहेत. प्रशासनात नैतिक मूल्यांचं पतन होत चाललंय. समाजात देखील नैतिक मूल्यांची कमतरता भासत आहे. हनी ट्रॅप सारख्या घटनांमुळे समाजातील नैतिक मूल्यांवर प्रभाव पडतो. फसवणूक, धोकाधडी आणि खोटी नाती या सर्व गोष्टींमुळे समाजातील नैतिकतेची पातळी खाली जाऊ लागली आहे. अशा घटनांना रोखण्यासाठी समाज, राजकारण आणि कायद्यात जागरूकता निर्माण करणे आणि हनी ट्रॅपपासून स्वतःचा बचाव कसा करायचा याचं शिक्षण देणं गरजेचं आहे. सामान्य लोकांचा सरकारी यंत्रणेवरून विश्वास वरचेवर कमी होत चालला आहे. त्याचबरोबर पीडित अधिकाऱ्याच्या कुटुंबावर देखील मानसिक आणि समाजाचा परिणाम होतो. आता आपण पाहू हनी ट्रॅपपासून स्वतःचा बचाव कसा करायचा. संवेदनशील विभागात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना सायबर प्रशिक्षण दिलं पाहिजे. सोशल मीडिया वापरताना अतिशय सतर्कतेनं वापरलं पाहिजे. अनोळखी लिंक, मेसेज, फ्रेंड रिक्वेस्ट टाळल्या पाहिजेत. गोपनीय माहिती केवळ अधिकृत माध्यमांना शेअर करा. संशयास्पद गोष्ट आढळल्यास तात्काळ पोलीस अथवा सायबर सेलला कळवा. हनी ट्रॅप म्हणजे एक आधुनिक युद्धशास्त्र आहे, जे तुमच्या मोबाईलमधून सुरू होतं आणि तुमच्या कारकिर्दीचा शेवट करू शकतो. ही केवळ बहात्तर अधिकाऱ्यांची गोष्ट नाही, ही राज्याची सुरक्षा, राजकारण आणि समाजाच्या मूल्यांची लढाई आहे. आपण सतर्क राहिलो तरच ह्या सापळ्यापासून आपण वाचू शकतो. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच रंजक माहितीसाठी काय चाललंयला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नव्या रंजक विषयासोबत. तोपर्यंत सावध राहा, सुरक्षित राहा आणि फसवणुकीपासून वाचत राहा.
हे काय चाललंय?